आज जमलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार, अधिकृत उमेदवार माननीय श्री प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्यासोबत जे काही राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि सर्व महायुतीचे जे प्रमुख पदाधिकारी आले त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. साहेब, हे पेनूर सर्कल, सावरगाव सर्कल मधील पेनूर गण आहे. त्या पेनूर गणामधून मी एवढं निश्चित साहेब सांगतो, अंतेश्वर तर आपल्याला एकदम आघाडी तर देणारच आहे. अंतेश्वर देणार आहे, बारसावडा देणार आहे, पेनूर देणार आहे, बोरगाव देणार आहे, आडगाव देणार आहे. त्याच्यानंतर जे काही आमच्या परिसरातले गाव साहेब आहेत, पूर्ण गाव आपल्याला या ठिकाणी भरघोस मतांना निवडून देण्याची आम्ही हमी घेतो. या ठिकाणी साहेब एक दोन काम आहेत. जे आमचा अंतेश्वर बंधारा आहे की नाही, त्या अंतेश्वर बंधाऱ्यापासून चार हजार कोटीच्या उच्च पातळी बंधारा ते उद्धव मानार प्रकल्पासाठी सर्वेक्षणाची मंजुरी झालेली आहे साहेब. या पाण्याचा, आमच्या अंतेश्वरच्या पाण्याचा म्हणजे आपल्या तालुक्यातील पाण्याचा उपयोग हे अहमदपूर तालुक्यासाठी आणि लातूर जिल्ह्यासाठी उपयोग करण्याचा प्रयत्न करायचा साहेब. धरण आमच्या जमिनी गेलेल्या आहेत, अंतेश्वर भागातील जमिनी गेलेल्या आहेत, त्याच्यामुळे या परिसरातील आमच्या तालुक्याला याचा नक्कीच फायदा होतो, आम्ही त्याला दुमत नाही. पण आमच्या तालुक्याचं पाणी जर बाहेरच्या तालुक्यामध्ये ह्या निष् निष्क्रिय आमदारामुळे जर जात असेल तर आम्ही या ठिकाणी गप्प बसणार नाही. या ठिकाणी मी सर्वांना सांगतो, अंतेश्वरच्या बंधाऱ्याचं पाणी हे अंतेश्वर भागातील असेल, पेनूर भागातील असेल, भारसावडा पूर्ण तालुक्याला देऊ द्या, कारण ते आपल्या हक्काचं पाणी आहे. हेच पाणी लातूरकडे नेण्याचा प्रयत्न केला आणि आमच्या तालुक्याचा जर वाळवंट करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही कधीच सहन करणार नाही साहेब. या ठिकाणी आमची एवढ्या परिसरातील आमचा परिसर हा सुजलाम सुफलाम परिसर आहे, कारण गोदावरी नदीच्या काठचा परिसर असल्यामुळे हा परिसर आपल्या अजितदादाची जशी बारामती आहे तसा हा परिसर आहे. आमच्या परिसराला कुणाची नजर लागू देऊ नका, ही आम्ही मी तुमच्या या ठिकाणी आमच्या गावकऱ्यांच्या वतीने, आमच्या परिसरातील सर्व मंडळीच्या वतीने तुमच्या चरणी हे करत आहे. आणि साहेब, तेहतीस केव्ही अंतर्गत गोदावरी नदीच्या कड्यावरील मोटारीची लाईट, ही मोटारीची लाईट साहेब सतत बिघडत राहते. काय अडचण येतात काय नाही, खांब वाकलाय का तुटलाय हे कोणीच बघायला तयार नाही साहेब. नदी नदीमध्ये पाणी आहे, पाणी आमच्याकडे बघते ना आम्ही पाण्याकडे बघता साहेब, पण त्याचा शेतीसाठी उपयोग होत नाही. या पाण्याचा ज्वलंत प्रश्न आमच्यासाठी आहे. हे पाणी आमच्यासाठी आमच्या हक्काचं आहे. मागील काळामध्ये माजी आमदार शंकरराव धोंडगे यांनी हा प्रकल्प मंजूर करून एक आपल्या भागातील यांना हे केलेलंच आहे. साहेब, माझी विनंती आहे की आपला हे अहमदपूर तालुक्याला किंवा लातूर जिल्ह्याला जर पाणी जाणार असेल तर या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी आमदार झाल्याशिवाय आणि साहेब मंत्री झाल्याशिवाय या ठिकाणी आपल्या तालुक्याला वाली कोणी राहणार नाही, एवढंच सांगतो. आणि सर्व मी साहेब जसं मी आपलं काम करायला चालू केलं किंवा इतर कोणाचे साहेब असं आहे की प्रत्येक गावातून कोणी एखादा नेता माझ्यासारखा असेल किंवा कोणता बी नेता जरी म्हणलं नाही याला काम करा त्याला मतदान करा, तरी साहेब तुमच्या प्रत्येक गावातून शे दोनशे माणसाचं मतदान फिक्स आहे. कशामुळं?
कोणी आता माझ्यासोबतचे सहकारी सांगतात, मी असं असं अडचणीमध्ये दवाखान्यामध्ये होतो, साहेबांना रात्री बारा वाजता फोन उचलला आणि साहेबांना त्या टायमाला डॉक्टरांना सांगितलं. माझ्या सहकार्यानेच एक काल उदाहरण दिलं साहेब, त्याच्या पत्नीच्या अपेंडिक्सचं ऑपरेशन होतं, सरकारी दवाखान्यामध्ये ऍडमिट होत्या म्हणजे आमच्या भगिनी. तर आमच्या सहकाऱ्यांनी साहेबांना, साहेबाची ओळख नव्हती, काहीच नव्हते, कुठला आहेस काय नाहीस काहीच नाही. त्यांना सांगितलं बाबा मी अंतेश्वरचा आहे आणि माझ्या असं असं पत्नीचं ऑपरेशन आहे, दोन दिवस झाले आता आम्ही सरकारी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत, आमच्याकडे पैशाची व्यवस्था नाही आणि पत्नीला खूप त्रास होत आहे. साहेबांनी लगेच फोन लावला आणि तिथल्या अधिकाऱ्यांना कळवलं. अधिकाऱ्यांना कळवल्या कळवल्या त्यांनी सांगितलं की अधिकारी जवळपास जेवढे डॉक्टर आहेत पाच पंचवीस डॉक्टर त्या वॉर्डामध्ये यायला लागले की काय झालं, कऱ्हाळे कोण आहे आणि त्या पेशंटचं नाव काय आणि त्याला लगेच तात्काळ घ्या, त्याची सोनोग्राफी झाली साहेब, त्याच दिवशी सायंकाळी ऑपरेशन झालं. असं म्हणजे साहेब प्रत्येकांना मदत करणारे साहेब आहेत. साहेबांना एक कॉल, तुम्ही आजच नाही, आज निवडणूक आहे, आज निवडणुकीत कोणी उचलते मी तुम्हाला मदत करतो हे आश्वासन देते. इथून पुढच्या काळामध्ये तुम्ही साहेबांना कधी कोणी पण निवडून येतील ते तर निवडून तर येणारच आहेत, पण कॉल करण्याचा एकदा प्रयत्न करा, साहेब नक्कीच त्यांना प्रतिसाद देतात. साहेब एक लास्ट एक तुमच्यासाठी एक हे करेल, बडी से बडी ये हस्ती मिट गई साहब तुमको झुकाने में, बड़ी से बड़ी से हस्ती मिट गई साहब तुमको झुका में, बेटा तू तो कोशिश भी मत करना तेरी उम्र गुजर जाएगी साहब को झुकाने में, तेरी उम्र गुजर जाएगी साहब को झुकाने में. एवढ्याच या ठिकाणी सांगतो साहेब, आमचा परिसर हा गोदावरी नदीवरील पूर्ण अवलंबून आहे. तुम्ही या पाण्याची व्यवस्था काय आहे ते तात्काळ अजितदादांना आदेश देऊन हे पाणी याची मंजुरी झालेली आहे साहेब, अंतिम सर्वेक्षण झालेलं आहे, ती तात्काळ थांबवण्यासाठी मी एक विनंती करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय गजाननरावजी यांनी अतिशय आपल्या भागाचे काही प्रश्न मांडलेले आहेत. यानंतर आपल्या भागाचे जिल्हा.